नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना आणि महाशिवरात्रीच्या सगळ्यांना हार्दिक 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 शुभेच्छा. आणि माझा चालला इकडे चहा बनवायचा. मिस्त्री आले ते इथे कलरवाले, तर त्यांच्यासाठी चहा बनवते.
हॅलो, गरजे म्हणून कोण आहे दुकानदार MIDC?
तर इकडे चहा चाललाय बनवायचा. चहा उकळतोय चांगला.
मम्मी, वेगळा खाऊ का?
हा हा खा. इकडे चिवचं अनुष्काचं चाललेलं शाबू खायचं है ना. उपवास धरलाय ना?
हो,
कसं धरला? कसं धरला?
खाऊन.
खाऊन धरला होय.
हो.
देवाचं नाव बी घेतलं का?
हो, घेतलं ना.
काय म्हणली?
हे शंकरा.
हे शंकरा म्हणली होय फक्त?
अजून काय म्हणू?
हर हर महादेव नाही म्हणली. इकडं आमच्या चिमणीचं चाललंय हे की नाही, शाबू खायचं चाललंय. लय आवडतो त्याला, तर लय आवडतो.
उघड पाणी.
आता एकदा केलाय, त्यांच्या डब्यासाठी केला होता आणि अजून परत एकदा करायचं आहे दुपारनं, हे का नाही. तर चाललंय तिचं खायचं. इकडं हे आहे तर आज 9 वाजले. नमस्कार. फोन चालू आहे त्यांचा. बरं. आणि मिस्त्रींनी आलं की चालू केलं आहे का नाही, उरकायचं पडलंय आहे का. <laughs> चालू केलं हे त्यांनी. पहिला हात पूर्ण आता म्हणले एकदा देऊन घेतो. इकडं इकडून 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 सगळा देऊन घेतला होता असा पूर्ण किचनमधून. आता लास्ट आणि आज दुसरा पण हात होऊन मला वाटतं प्रायमर होईल आहे ना. आहेत आज मुलं पण आहेत वाटतं कामावरती अजून दोन, तर होईल बऱ्यापैकी काम होईल.
ए बोल की जान.
चाललंय आता सगळं संघच आपलं.
ए एक मिनिट बांधव ठेव, तुला फोन करतो, सुरेश बरोबर बोलतो.
आणि ह्यांना कुणाला जान म्हणताय हो तुम्ही?
नाही का हो? कोणत्या बर काय म्हणते?
तुम्ही जान कोणाला म्हणत होता फोनवरती सांगा आधी.
जान म्हणजे मी पोरांना जान म्हणतो. बघायचं का? थांबा थांबा, बघायचं का? जान म्हणजे कोण? आता काय म्हणणार बघा.
फोनच उचला ना जान तुमची.
तिला काय
माझी जान कोण आहे बघू आधी आपण. फोनच उचला ना जान. काय म्हणता मग, आज निवांत आहे का?
नाही, कामावर जायचंय, पण ते जरा नियोजन लावतोय थोडं.
बरं, नियोजन लावा.
जाऊ दे ती गाडी असं.
नका लाव सारखं, बरं असू द्या.
जा.
चहा.
चहा होय, चहा नको, चहा पाहिलाय मी, चहा नाही पित.
बर, देणार ना?
हा, ठीक आहे, नको देऊ.
चालतं. चहा मस्तपैकी वास यायला लागला. इलायची वगैरे टाकून छान चहा केलाय मस्त आज. सुचानाच ऐकायला राडा राडा राडा. आज तर काय आवरलंच नाही. रात्री तेवढं झाडून घेतलं होतं त्याच्यावरतीच. आले होते आज दोन पोरं आहेत म्हणल्या उरकल बरंच काम. 2-3 दिवसात होईल. 2-3 दिवसात होईल का मी आतलं?
आज कवलं झाले का नाही?
हां.
पुटीला काय पुटी एकाच होऊन जाईल.
म्हणजे अजून 4 दिवसात आतलं सगळं होतंय.
हा, सगळं क्लिअर होऊन जाईल.
4 दिवसात क्लिअर होतंय सगळं आतलं. असं दे. तुम्हाला सगळं करायचंय.
रात्री कुठे गेलती तू?
बॅनरला.
भूमिपूजन केलं की रात्री?
हा.
अगं, भूमिपूजन केलं रात्री.
काकाचं स्टँड येऊन ये जा.
तुमचं केलं की.
तिथं केलं होय.
हा.
लय लांब केलं होय.
आत्या आल्यात.
आणि दारात जागा नको. नको केलं नको, ये इकडे.
वर म्हणलं की मग.
नाही जागा वाटत अगं की असं घेऊन, असं घेऊन, असं घेऊन तिकडे गाडी पार्किंगला राहील.
हं?
जागा नाही ऐकत आहे तुला वाटतं, पण पुन्हा जागा कमी पडणार आहे दारात. बिझनेस करायचा म्हणलं की गाड्या लावायला जागा पाहिजे. टेम्पो येणार, रिवर्स लागणार, कुठं काय होणार, उद्योगधंदा होणार.
ते म्हणलं
इथं सगळं प्युअर बसणार. तिथं झाडं लागतील, थोडं गार्डन वगैरे, लोन वगैरे टाकायचं.
एवढं त्याकडे झाडं लावा आधी.
ते काल काढून घेतो की आता JCB आज नाही, तिथलं काम झालं यायची.
मी म्हणलं त्याला निघते.
पाया होय हो, पाया पुंजला आणि पाया कधी काढणार तुम्ही कामावर निघाला?
पाय
कामाला निघाला हो.
काढायचा पाया.
आधी असं केलं, परत ना असं पसारलं.
असं ते आता काय करते, असून ती काय करते आता, कर स्टॉप.
हा?
म्हणजे
त्यांचं चाललंय, चलू द्या. त्यांचा डबा बांधून दिला.
कंपाऊंड करायचं, कंपाऊंड केलं का इथे?
आज अनुष्काला ह्यांना सुट्टी. आज अनुष्काची आंघोळ झाली हे ना. चला तर राडा पडलाय, कलरवाली येतील. शाबू झालेला आहे आपला. त्यांचा डबा बांधून दिलाय. राहिले बरंच काम राहिले. काय सुचा नाही जाऊ मला ह्या राड्याने. काय छान आले, छान आले, मस्त आले. कुठं काय ही भांडी सगळी इकडं आणून ठेवल्यात, ही इकडं आणायला जा, तिकडं पण तिकडून आण, इकडं जा, असं झालंय.
तू झाडून गेलेला तर एकदम.
आता काय नाही हो का, आता 10 मिनिटात कलरवाली येतील की लगेच तळवट टाकतील की लगेच कलर द्या चालू करतील. असू द्या. तर अजून एकदा शाबू करायचा आहे थोडासा पातळ, तर ते करून घेते. कपडे धुणं हे सगळं बाकी आहे. आणि आज काय आवरलंच नाही मी, काल जसं होतं का नाही तसं फक्त झाडून घेतले आणि हा असंच ठेवलं आहे, कारण आता आल्यावर परत तेवढाच राडा होणार आहे, त्याच्यामुळे लय काहीच केलं नाही. काय म्हणते चिवा?
काही नाही.
छान आले, छान आले.
मला आज उपास आहे, उपास.
राडा फक्त तेवढा इकडं झाला नाही जास्त अजिबात, इकडं होणार पण नाही, इकडं PVP वगैरे आहे त्याच्यामुळे जास्त काय.
मला उपास आहे. मला उपास आहे.
हां, आणि आमच्या चिवला आज काय आहे, महाशिवरात्रीचा उपवास आहे.
उपास.
एकदा मग काय म्हणायचं,
महाशिवरात्रीचा उपास.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
हां, हर हर महादेव. <laughs> त्यांचं काय चाललंय माझ्या लेकराचं काय माहिती. चलू द्या तर, चालल्या ते कामावरती. बारकी गाडी दाजींना लागायची, भवानीनगरला जायचे. दाजी म्हणले हे घेऊन जा आणि ती बारकी मला राहू दे, तर म्हणलं असू द्या त्याच्यासाठी. नाही तुम्ही म्हणता बोलतात ती दाजींचं नुसतं काय ती लागत पण नाही, म्हणतात तू एका जागेवर उभा राहण्यापेक्षा पळवलेली बरी म्हणून देतात ते, त्यांचं नाही काय.
बघ तुझं तिकडे.
बाय सगळ्यांना आणि शुभ सकाळ.
घरात जाऊन बाय बाय.
हा, इकडे पोरींचं बी दाखवावं लागतंय की
मला तर वरची खोली बघायची पण ही बघत नाही.
वरची खोली.
गोटम बिल्ड का काय कोण असतं वाईट चालली यार.